अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी लातूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना निवेदन देत आपल्या भावना मांडल्या. यावेळी त्यांनी प्रतिकात्मक आंदोलन म्हणून उडवत निषेध नोंदविला. मात्र या घटनेनंतर राष्ट्रवादीचेच पदाधिकारी सूरज चव्हाण आणि कार्यकर्त्यांनी विजयकुमार घाडगे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. हल्ला करणाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा, छत्रपती संभाजी सेनेने तहसील कार्यालयात निवेदन देत केली मागणी आणि निवेदन सोबत पत्त्यांचा कॅट देखील दिला आहे. ADHIKAR AAMCHA news network, चाळीसगाव.
आज आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे, एक शेतकरी नेता, उमदा तरुण, यांनी रीतसर संविधानिक मार्गाने सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांना लातूरच्या रेस्ट हाऊसमध्ये निवेदन दिलं. परंतु त्याचं काय वाईट वाटलं म्हणजे कदाचित जनसुरक्षा कायदा हाच आहे का या सरकारचा, म्हणून त्या सूरज चव्हाणने त्या विजयकुमार घाडगेंना अमानुषपणे मारहाण केली. तरी त्या संदर्भात त्या सूरज चव्हाणवर 307 सारखा खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ज्या घटनेमुळे हे घडलं, माणिकराव कोकाटे सभागृहामध्ये पत्ते खेळतायत, रमी खेळतायत, त्याच्यावरून ही घटना घडली, म्हणून त्यांचा राजीनामा घेण्यात यावा याकरता आम्ही आज हे निवेदन दिले आणि त्याच्यासोबत एक पत्त्यांचा कॅट सुद्धा आम्ही त्यांना पत्ते खेळण्याकरता, सभागृहात पत्ते खेळण्याकरता दिलेला आहे. या गोष्टीची तात्काळ दखल घेतली नाही तर संभाजी सेनेच्या माध्यमातून आम्ही रचनात्मक असं आंदोलन करू. त्या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.